जालन्यात जे.ई.एस महाविद्यालयात मराठी भाषा गौरव दिनानिमित्त काव्यधारा कार्यक्रम संपन्न. जालन्यातील जे.ई.एस महाविद्यालयात मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला. महाविद्यालयाच्या वतीनं काव्यधारा या काव्यमैफलीचं आयोजन देखील करण्यात आले होते. काव्यधारा कार्यक्रमानं मराठी भाषेच्या सौंदर्याला आणि तिच्या साहित्यिक समृद्धतेला सलाम केलाय. यावेळी जालना नायकनं जे.ई.एस महाविद्यालयाचे प्राचार्य गणेश अग्निहोत्री यांच्याशी संवाद साधलाय. तरुणांना काय म्हणाले अग्निहोत्री हे जाणून घेऊयात.
आज मराठी राजभाषा दिन आहे, नेमकं काय सांगाल?
मराठी राजभाषा दिनानिमित्त सर्वप्रथम तर सर्वांना शुभेच्छा आणि नायकने स्वतः नायक होऊन पुढाकार घेतला आणि राजभाषा दिनानिमित्त आम्हा मराठी भाषिकांच्या प्रतिक्रिया विचारल्या त्याबद्दल नायकचे धन्यवाद. राजभाषा दिनानिमित्त एक गोष्ट आवर्जून सांगू इच्छितो की मराठी मरणार नाही, मराठी मेली नव्हती आणि मराठी ही सातत्याने फुलत जाणार आहे. फक्त प्रश्न आहे की आपल्याला घरात मराठी बोलली पाहिजे, मनामनामध्ये मराठी असली पाहिजे, दारात आणि सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेला मराठी बोलली गेली पाहिजे, तरच मराठीचं एक वेगळ्या प्रकारचं अस्तित्व आपल्याला दिसून येईल, यात शंकाच नाही.
तरुणांना काय संदेश द्याल?
मला तरुणांचं एक गोष्ट खूप आवडते. आपल्याला असं वाटतं की तरुण वाचत नाहीत, वाचनाची आवड कमी झालेली आहे, पण मित्रांनो, मोबाईलच्या माध्यमातून तरुण आजही तेवढाच सशक्तपणे वाचत आहे नव्हे याचे आम्हाला भरपूर दाखले मिळत असतात. त्यामुळे तरुणांना फक्त आवर्जून एक गोष्ट सांगू इच्छितो की महाविद्यालयाच्या लायब्ररीमध्ये एक लाख पुस्तकं आहेत. या एक लाख पुस्तकांना नुसतं जरी दर्शन जरी घेतलं त्याचं तरी मला असं वाटतं की मराठीचा त्यांचा भाषासंग्रह अत्यंत समृद्ध होईल, शब्दसंग्रह समृद्ध होईल आणि त्याचा फायदा एकूण मराठीच्या उत्थानासाठी होईल. त्यामुळे तरुणांनी मराठी वाचावं, मराठी बोलावं, आवश्यक त्या ठिकाणी नक्कीच इंग्रजी बोलायला हरकत नाही.